नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्या संग बोलण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी स- सर्व शेतकऱ्यांना विचारेल की या अगोदर महाराष्ट्राचा कृषी मंत्री कोण होता हे माहिती नव्हतं, पण गेल्या काही दिवसापासून जे आपल्या कृषी म कृषी मंत्र्यांनी जे विधान केलं त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना कळालं की महाराष्ट्राचा कृषी मंत्री कोण आहे. आता काही सांगायचं काम नाही. याच्या अगोदर एक स्टेटमेंट त्यांनी केलं होतं आणि शेतकऱ्याला भिकारी म्हणलं होतं. त्यावेळी बी शेतकऱ्यांनी ते जसं स्वीकारून घेतलं. पुन्हा एकदा तुम्हाला कर्ज दिलं जातं आणि त्यामध्ये तुम्ही मुलींचे लग्न करतात किंवा धार्मिक विधी करतात असं त्याचं म्हणणं होतं. मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्ज तर तुम्ही देत नाही, कर्जमाफी तर तुम्ही देत नाही, आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना नकोच. शेतकऱ्यांना हवा त्याच्या मालाला भाव. तुमच्या पुढं भीक मागण्याची त्यांना गरज नाही. ज्या प्रकारे तुम्ही स्टेटमेंट देताय आणि शेतकऱ्याच्या मुलाचं मुलीचं लग्नाचा हिशोब तुम्ही करता, तर तुमचे तुमचे कोट्यवधी लग्नामध्ये तुम्ही तुमच्या मुलीचे मुलाचं मुलीचं लग्न करतात, त्याचा हिशोब शेतकरी मागतो का? आमच्याच टॅक्सवर तुम्ही खाता ना, आमच्याच पैशावर तुम्ही ऐश करता. आणि ते स्टेटमेंट कुठं दिलं? नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या बांधावरती स्टेटमेंट दिलं. शेत शेतकऱ्यांनी आता जागा होण्याची गरज आहे. जागोजागी शेतकऱ्याचा अपमान होतोय. शेतकऱ्याच्या अंगात रक्त नाही राहील, पाणी फिरते पाणी अंगात. शेतकऱ्यांनो जागं व्हा, हे लोक सुधारणार नाही. जसं म्हणतात ना, नागर चालवण्याची, जसं रुमणं हातात घेऊन शेतकरी कसा नागर हे करतो, कोळपतो, तसं आता यांना सरसगट कोळपण्याची किंवा याला याच्यावर नागर फिरवण्याची गरज आहे. आणि काय म्हणतो ते कृषी मंत्री, तरी शेतकरी निवांत आहे. तिच्यात त्या ठिकाणी एका एक शेतकरी होता, त्या शेतकऱ्याने त्याला चांगलं उत्तर दिलं. मी त्याला खरंच मानेल त्या शेतकऱ्याला. तो शेतकरी त्यावेळेस बाकीचे शेतकरी हसले, तर त्यावेळेस तो शेतकरी म्हणे, साहेब आम्हाला तुमच्या कर्जाची गरज नाही किंवा तुमच्या कर्जमाफीची गरज नाही, फक्त आमच्या मालाला भाव द्या, आम्हाला तुमच्या भिकेची गरज नाही. आणि ते विधानानंतर काही दुसऱ्या नेत्यांना विचारलं की बुवा असं असं स्टेटमेंट कृषी मंत्र्यांना केलं, त्यावरती म्हणतात की त्यांनी करायला नव्हतं पाहिजे, केलं असेल तर मी तुमच्या त्याच्या त्याच्या त्याच्याबद्दल मी माफी मागतो. म्हणजे एकानं बोलायचं, पुन्हा दुसऱ्यांना माफी मागायची. विचार करण्याची गरज आहे.